वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई विद्यापीठाकडून प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली आहे. पदवी अभ्यासक्रमांच्या 3-4 वर्षीय प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली आहे. 26 मे पर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी सुरू असेल. पहिली गुणवत्ता यादी 27 मे रोजी जाहीर होणार आहे. मुंबई विद्यापीठानं 3 ते 4 वर्षीय पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ दिली आहे. आता विद्यार्थ्यांना 26 मे पर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी करता येणार आहे. त्यामुळे मुंबई विद्यापीठाकडून या प्रवेश प्रक्रियेला आता मुदतवाढ देण्यात आल्याचं पाहायला मिळतं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, मुंबई विद्यापीठाकडून प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली आहे, अधिकचा तपशील.
नक्कीच अंकिता, मुंबई विद्यापीठाने 3 व 4 वर्षीय पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ दिली असून आता विद्यार्थ्यांना 26 मे पर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी करता येणार आहे. आणि या अभ्यासक्रमासाठी पहिली गुणवत्ता यादी आपण बघितली तर 27 मे रोजी ही जाहीर करण्यात येणार आहे. आणि विद्यापीठाची संलग्न शैक्षणिक विभाग आणि महाविद्यालय स्वायत्त महाविद्यालय मान्यताप्राप्त शिक्षण संस्था ही वेळापत्रक हे जाहीर केले गेले आहे. त्यामुळे आपण महत्वाचं या ठिकाणी मुदतवाढ ही विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलेली आहे आणि आता 26 मे पर्यंत ऑनलाईन नोंदणी ही करता येणार आहे आणि आपण 27 मे रोजी पहिली गुणवत्ता यादी ही जाहीर केली जाणार आहे. अंकिता,
निश्चित मनोज, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की ऑनलाईन ही सध्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहे, मात्र या ऑनलाईन मध्ये काही अडथळा निर्माण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना ही तक्रार नेमकी कुठे नोंदवता येणार आहे?
नक्कीच आपण बघितलं तर या ठिकाणी शिक्षण संस्थेमध्ये ही तक्रार ही नोंदवता येणार आहे आणि आपण बघितलं ही 27 मे रोजीपर्यंत ही 26 मे पर्यंत ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे आणि 27 मे रोजी ही आपण बघितलं यादी ही जाहीर केली जाणार आहे. आणि त्यामध्ये काही अडथळे आल्यास तर जी शैक्षणिक संस्था आहे त्या ठिकाणी ही आपण बघितलं त्या ठिकाणी आपली जी नावं नाही आहेत त्या ठिकाणी आपली तक्रार ही करू शकतो.
निश्चित, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.